नगर कल्याण महामार्गावरील टाकळी ढोकेश्वर इथं दोन वाहनांची समोरासमोर धडक होऊन 18 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. 12 जणांना तातडीनं नगरला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. यातील दोन मुलींची प्रकृती चिंताजनक आहे. हा अपघात नगर कल्याण महामार्गावरील कासारे फाट्याजवळ शुक्रवारी घडला. जोरात धडक बसल्यानं दोन्ही गाड्या रस्त्याच्या बाजूला उलटून सर्वजण गंभीररित्या जखमी झाले आहेत. ही जीप बेल्हे येथील डेरेमळा येथे महिला मजुरांना कामासाठी घेऊन चालली होती. या महिला चिखलठाण, नागापूरवाडी, चिमणी बारव येथील रहिवासी आहेत. जखमींमधील 7 ते 6 जण टाकळी ढोकेश्वर रुग्णालयात उपचार घेत आहेत.
सकाळी 9-9:30च्या दरम्यान कासारी घाटाच्या ठिकाणी एक अपघात झाला. त्याच्यामधील साधारणपणे BVG ambulance 108ने या ठिकाणी 24 पेशंट आणले होते. अपघातामध्ये टोटल 22 ज्या स्त्रिया होत्या त्या ठाकर समाजाच्या आणि आपल्या पोटपाण्याचा उद्योग धंदा करण्यासाठी मजुरीवर त्या डेरेमाळा या ठिकाणी जात असताना एक मारुती व्हॅन त्यांना आडवी गेली आणि त्याच्यामध्ये त्यांची जी पिकअप व्हॅन होती ती पलटी झाली. त्याच्यामध्ये 24च्या 24 जणांना खूप मोठ्या प्रमाणात मार लागला असून त्याच्यातील 10 रुग्ण या ठिकाणी खिलारी हॉस्पिटलमध्ये जे कमी मार लागलेले होते असे रुग्ण या ठिकाणी प्राथमिक उपचारासाठी ॲडमिट करण्यात आले. यामध्ये सरकारी सेवेच्या BVG ambulance 108 जी आपत्कालीन वैद्यकीय सेवा आहे त्या वैद्यकीय सेवेचे जे इथले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अतुल बांडे, डॉक्टर मंगेश वाळुंज, तसेच पारनेर येथील 108चे डॉक्टर नरेंद्र मुळे आणि संपत जाधव यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून या ठिकाणी रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी अतिशय सहकार्य केले.
जखमींमधील 6 ते 7 जण टाकळी ढोकेश्वर रुग्णालयात उपचार घेत आहेत. C24 ताससाठी प्रतिनिधी विनोद गायकवाड, पारनेर.